सोपा पाठ कोणता तर हरिपाठ आहे. पुण्याची गणना कोण करेल? और पूर्वसंचित असावं लागतं. ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. साधा आपल्याला पाऊस आला तर भीती वाटायला लागली की अगं बाई आता कसं होईल, तर माझा वारकरी गेले तीस दिवस कुणाचंही आमंत्रण नाही, असा पायी पायी जात असतो. अथांग पाऊस येतो. एकदा तरी आयुष्यात हरिपाठाची वारी करत करत आपण त्या पांडुरंगाला सांगूया की कदा कदाचित मला पंढरीच्या वारीला. पण त्यासाठी पूर्वसंचित सत्संग असावा लागतो, कारण जशी संगत असते तसा रंगत असतो. ओवी जर संगतीची भेटली तर मुखावर ओवी येते, आणि शिवीची संगत आली ना, कुठलाही क्लास न लावता, कुठलाही ग्रुप न करता आपोआप मुखावर शिवी येते. म्हणून संगत असावी ओवीची, संगत असावी भजनाची, संगत असावी हरिपाठाची, असं गोदामाई सांगत होती. गोदामाईने सांगितलं माझ्या.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा.